सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये अनेक बंधारे हे पाण्याखाली गेले होते, परंतु पूर ओसरल्यानंतरही आणखीनही काही गावाचा संपर्क तुटलेला आहे. नेमकं याचं कारण काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागरिक आहेत, तर काय कारण आहे आपला गावचा संपर्क का तुटलेला आहे आणि कोणतं गाव आहे,
अष्ट
काय नाव आहे तुमचं,
दस्तगीर शेख.
आता कुठून आलात, डोक्यावर वजं घेऊन आलात, तर जाताना काय अडचण आली आता?
लय खड्डं पडल्यात, खड्ड्यातनं जाता येत नाही ना येता येईना. हाताला बाजार टेकून चालत आला.
किती वय आहे आता?
माझं 87 आहे.
आता ही रस्ता असा कशामुळे झाला?
पाण्यामुळं
मग कोण अधिकारी हे आले नाही ते इकडे?
कोण अजून आलं नाही ते.
आजी इकडे, आजी आजी इकडे. काय नाव आहे आजी आणि कधी गेलो होतो मोहोळला?
तुमच्या देखतच गेली की मी गेली आणि लगेच आली माघारी.
दुपारी. मग आता जाताना काय अडचण येते आणि कसं गेलो या पुलावरून? रस्ता तर असा झाला.
गेली हळूहळू हळूहळू आपली हळूहळू गेली, तिथनं त्या तिथं पडली तरी आहे. आणि त्या पडल्यावर परत काय झालं बरं, तिथं ह्याच्यात ते दगडात जायचे ते तोल सांभाळला मी. तोल सांभाळल्यावर परत काय झालं, परत माघारी आल्यावर परत आणि म्हणलं माघारी जास्त म्हणलं आपण जाऊ हळूहळू म्हणलं, मग गेली पुन्हा.
जर पाहिलं आपल्यासोबत या गावचे नागरिक आहेत आष्टेचे, तर काय सांगाल, मोठी दुर्दशा झाली या बंधाऱ्याजवळ, रस्ता वाहून गेला, तर प्रशासनाचं कोण आलं होतं आणि काय नेमक्या अडचणीला तुम्हाला सामोरे जावं लागतं?
मी लखन घाटे, भीम टायगर सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. मी शुक्रवारी फौजदार साहेबाकडे गेलो PWकडे. त्यांनी आले आणि इथं पाहणी करून गेली, आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली साहेब त्यांनी. जर त्यांनी उद्या जर ही काम जर नाही चालू केलं तर ह्या PWला कुलूप ठोकलं जाईल भीम टायगर सेनेतर्फे, असा इशारा देत आहे मी सरकारला.
काय अडचणीला सामोरे जावं लागते? ते विद्यार्थी असतील, वृद्ध नागरिक आहेत, कामगार आहेत, ते ये करत असतील किंवा आणखीन किती गावाचा रहदारी या रस्त्यावरून या बंधाऱ्यावर?
आज साहेब ह्या गावाला कमीत कमी जाणारे 9 ते 10 गावं जोडलेले आहेत. तसे शालेय विद्यार्थी आहेत, पुन्हा अशा वयस्कर माणसाशीला इथून मोकळं जातासुद्धा येत नाही साहेब. आणि ही प्रशासन काय करतं, इथले अधिकारी असतील समजे, वाळूला म्हणलं की परमिशन लगेच देतात, मुरमाला म्हणलं की परमिशन लगेच देतात, पर सामान्य जनतेशी आतापर्यंत ही खेळत आलेली प्रशासन आहे. आमची एकच विनंती आहे की या गावकऱ्याच्या वतीनं ही तत्काळ उद्याच्या उद्या काम चालू झालं पाहिजे. PWला माझं शेवटचं आणि अखेरचं आव्हान आहे, नाहीतर उद्या PWला सकाळी 10 वाजता टाळं ठोकलं जाईल.
आपल्यासोबत आत्ताच मोहोळवरून बाजार घेऊन आला, तर मामा काय नाव आहे,
वसंत माने.
काय कशा अडचणीतून आलो आता?
अडचणी लय अडचण, जायला येत नाही, यायला येत नाही. चालतच आम्ही गेलो आणि असं इकडूनच चालतच गेलो आणि आलो.
आता तुमची लेकरं असतील, शाळा कॉलेजला जा,
हा, मग शाळेची सोय नाही आणि जायची सोय नाही. असं बंधाऱ्याचं हे झालं ना,
कोण अधिकारी बघायला तयार नाही.
कोण अधिकारी येत नाहीत, जात नाहीत.
सुद्धा आणखीन काही नागरिक आहेत तर या इकडे. आणि काय आता ही मोठे रस्ता खराब झाला आहे, बंधाऱ्यापासले सगळे रोड वाहून गेले.
सगळे रोड वाहून गेले तर या ठिकाणी कोठारीत जाणारा जवळजवळ 200 पोरं कोठारीत जाते, ती दवाखान्यात कामाला जाते, मोरमोजे जाते. दुधाचा एवढा मोठा या ठिकाणी उद्योग बंद पडला आहे. सगळी गाया गुरं ढोरं सगळी वाहून घेते लोक. एक रस्ता प्रशासन करायला तयार नाही. काय शासन मदत करणार आहे? शासन काय मदत करणार? एक रातोरात परवानगी देता तुम्ही, वाळू रात्रात उपसाला, मुरुमला रात्रात उपसाला. सरकारी कामाला तुम्हाला एवढा दिवस लागतोय कशामुळं? काय कारण आहे याला? कुठला अधिकारी बघत नाही, कोण बघत नाही, इकडे काय सुद्धा नाही. सध्या म्हातारे माणसं चालत येतात जातात. एवढीच अपेक्षा आहे, लवकर लवकर सरकारने रस्ता करून द्यावा एवढी विनंती.
किती गावचं इथून रहदारी किती?
जवळजवळ रोज 100-500 लोक ये जा करतात. मोहळा कामाला आहेत, कोठारीत कामाला आहेत, अनेक उद्योग आहेत. जवळजवळ मसरासांचं धंदा आहे दुधाचं, त्यांचं बंद आहे. येडा घालून जावं लागते लांबनं. काय सांगावं या प्रश्नाला, काय सांगावं, काय उपयोग नाही.
जर पाहिलं तर अनेक गावांना हा जोडणारा रस्ता आहे. तर काय सांगाल, काय अडचणीला आता सामोरं जावं लागतंय, रस्ता नाही?
आता सध्या इथनं रस्ता नाही आणि विशेष म्हणजे आमच्या गावाला ST नाही. ST नसल्यामुळं कमीत कमी एक असं लांबोटी शिरापूरनं जर यायचं म्हणलं चालत, आता ही चालत आले ते वाहनच नाही ना, त्याच्यामुळं मोहोळला जर काय आम्हाला बाजारला जायचं असलं तर मोहोळ ते लांबोटी एक 8 किलोमीटर आणि तिकडून एक 10 किलोमीटर असं 18 किलोमीटर चालत यावं लागतं. आणि ह्याचीसुद्धा प्रशासन दखल घेत नाही. मला कळतं असं आमच्या भागाला STच नाही, ती STची सोय नाही त्याच्यामुळं. आणि ही तर रोडची परिस्थिती अशी झाली, अवस्था बेकार झाली आहे. एक महिना झाला आमचा बंधारा बंद आहे. 20 दिवस तर पाणीच वाहत होतं बंधाऱ्यावरनं, आता 4 दिवस झालं पाणी जाऊन तर ही रोडची दशा अशी झाली आहे. त्याच्यामुळं शासनानं त्वरित ती PWDची काय जी अधिकारी आहे ती त्यांनी तात्काळ आमचा रोड दुरुस्त करून वहिवाट चालू करावी, एवढीच PWDला माझी विनंती आहे.
जर पाहिलं तर या रस्त्यावरून, या बंधाऱ्यावरून अनेक गावांचा संपर्क आहे, रहदारी आहे. दररोज हजारो वाहने किंवा नागरिक या रस्त्यावरून ये जा करत होते, परंतु आता हा रस्ता पूर्णपणे पाण्याने वाहून गेलेला आहे आणि PWDचे जे अधिकारी आहेत त्यांनी हा दुरुस्त करून देण्याची मागणी या नागरिकाकडून होऊ लागलेली आहे. आणि हे नागरिक देखील आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या नागरिकांसाठी हा रस्ता तयार करून देण्यात यावा अशी मागणी यांची आहे. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.